कधी कधी वाटतं ना की जेवण तर रोजच खातो आपण, पण कधीतरी काहीतरी वेगळं असं चटपटीत खावं. तर असंच काहीतरी मी आज बनवलेलं आहे चटपटीत आणि खूप दिवसापासून ही खायची इच्छा होती आणि मी शेवटी आज बनवलंच. नमस्कार. हळूहळू आता उष्णता पण वाढत चालली आणि असं वाटतं कधी एकदा जेवण बनवेन आणि कधी एकदा शांत बसेन. आणि म्हणून आज पटकन असंच, आणि मला असं खूप दिवसापासून इच्छा होती खायची, म्हणून आज ठरवलं की आपण घरीच बनवूया. तर मी दीड वाटी मैदा घेतलेला आहे, थोडंसं चिमूटभर मीठ टाकलेलं आहे आणि हे चांगलं पीठ मळून घ्यायचं, म्हणजे आपण नेहमी कणिक भिजवतो तशीच. तर जास्त पण असं एकदम मऊ लुसलुशीत पण नाही मळायचं, थोडंसं कडकच मळायचं, म्हणजे लाटायला चांगलं जमतं असं मळलेलं आहे. आणि हे आता ठेवून देते मी साईडला आणि बाकीची तयारी करून घेते. ह्या भाज्या मागवल्या होत्या मी ऑनलाईन आणि छान मिळालेत मला. सध्या फ्लिपकार्टची डिलिव्हरी होते ना टेन मिनिट्स फिफ्टीन मिनिट्स, आणि त्याच्यामधून अशा चांगल्या क्वालिटीच्या भाज्या पण मिळतात. तर हा कॅबेज आहे एक आणि ब्रोकली घेतलेली आहे. आणि मी हेल्दी मोमोज बनवते, खायला पण खूप छान लागतात. तर आता या दिवसामध्ये जेवण बनवणं म्हणजे बापरे, म्हणजे किचनमध्ये उभं राहायला पण नाही होत, इतकं आता हीट वाढत चाललेली आहे. पटापट भाज्या निवडून घेते आणि मला अर्धा तास पण नाही लागणार हे बनवायला, इतक्या पटकन होतं आणि खायला पण तेवढंच छान लागतं. आणि ब्रोकली माझी सगळ्यात फेवरेट भाजी आहे. याची फुलं काढून घेते आणि नंतर मी हे चॉप करणार आहे, म्हणून मी असं रफली मोठी मोठीच फुलं कट करून घेते. भाजी माझी निवडून झालेली आहे आणि आता याला स्वच्छ धुवून घ्यायचं. तर कॅबेज मी धुवून घेतलेलं आहे आणि ब्रोकलीची फुलं पण मी अशी धुवून घेतलेत. थोडीशी पाणी नितळत ठेवते. त्याला मी बारीक बारीक कापून घेतलं तरी चालतं, पण मी चॉपरमध्ये कट करून घेते, कारण पटकन होतं आणि एकदम जसं आपल्याला हवं आहे तसं बारीक करता येतं आणि हे खूप इझी जातं, म्हणून मी जास्त करून मी चॉपरच वापरते. मस्त बारीक झालं एकदम. याचे पराठे पण खूप छान होतात. तर तुम्हाला जर ती रेसिपी बघायची असेल तर मला नक्की सांगा, मी ती रेसिपी नक्की तुम्हाला दाखवेन. खूप छान लागतात हे पराठे आणि हेल्दी, खूप खायला पण मस्त आणि दिसायलासुद्धा खूप मस्त असतात हे पराठे. तर कोबीसुद्धा मी असाच कापून घेते, सगळा यूज करणार नाही आहे, मी अर्धाच घेणार आहे.
तर आधी याचे बारीक बारीक तुकडे करून घेते, म्हणजे याच्यामध्ये चॉप करायला खूप इझी जातं. याच्यामध्ये तुम्हाला ज्या भाज्या आवडतात त्या सगळ्या टाकल्या तरीसुद्धा चालतं. आता माझ्याकडे ह्या दोनच भाज्या होत्या म्हणून मी एवढंच टाकते. याच्यामध्ये तुम्ही गाजर पण टाकू शकता. तर कॅबेज पण मी असा बारीक करून घेतलेला आहे, खूप छान बारीक होतं ह्याच्यामध्ये. आता पटापट मी आता आवरून घेते, म्हणजे माझं जेवण पटकन होईल. आणि रात्रीच्या जेवणात आता आम्ही हेच खाणार आहे फक्त, बाकी काहीच नाही खाणार आहे. दोन लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, मोठ्या मोठ्या आहेत, म्हणजे छोट्या घेतल्या तर तुम्ही सात आठ घेतल्या तरी चालतात, पण ह्या खूप मोठ्या आहेत म्हणून आता त्याला बारीक कट करून घेते. एकदम छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे याचे. आणि दोन मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा मी बारीक कापून घेते. तर थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि तेलामध्ये लसूण आणि मी मिरची टाकलेली आहे. आणि हे जास्त फ्राय नाही करायचं, थोडंसंच फ्राय करायचं. आता ह्याच्यामध्ये ह्या भाज्या टाकून घेते. आणि गॅसची फ्लेम थोडीशी हायच ठेवायची. त्याच्यामध्येच थोडंसं मीठ घालून घेते चवीपुरतं आणि याला चांगलं परतून घ्यायचं. दोन तीन मिनटं चांगलं परतलं ना, याच्यामध्ये मी ब्लॅक पेपर पावडर टाकले एक चमचा, ते सुद्धा छान मिक्स करून घ्यायचं. आणि याला जास्त शिजवायचं नाही आहे, फक्त पाच मिनटं त्याला शिजवून घ्यायचं, म्हणजे थोडंसं सॉफ्ट झालं की झालं. त्याच्यामध्ये मी आलं लसूणची पेस्ट टाकते थोडीशीच, अर्धा चमचा टाकली आहे मी. ती सुद्धा चांगली तेलामध्ये मिक्स करून घ्यायची या भाजीमध्ये. हे स्टफिंग आहे आणि याच्यामध्येच मी पनीर घेतलेलं आहे, तर थोडंसं पनीरही घालून घेते, म्हणजे कसं खायला खूप छान लागतात ते मोमोज. याआधी पण मी मोमोजचा एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही नक्की बघा, मी कॅप्शनमध्ये देते. आणि तो सुद्धा खूप करायला खूप इझी आणि तुम्ही कोणत्याही साईजमध्ये कसंही बनवू शकता. थोडंसं बीटरूट होतं ते पण घालून घेते याच्यामध्ये, कलरही छान येतो आणि हेल्दी पण आहे. इतकंच की ह्याच्यामध्ये मी मैद्याचं जे हे आहे याचं मोमोजचं जे आवरण आहे ते मैद्याचं केलेलं आहे. गव्हाच्या पिठाचं आपण करतो, पण शक्यतो काय होतं माहिती आहे का, गव्हाच्या पिठाचं असं म खायला इतकी मजा नाही येत. जे ओरिजिनल असतं ना तसंच खावं म्हणून मी ते मैद्याचंच ठेवलेलं आहे. तर हेच करून झालेलं आहे माझं आता.
थोडंसं थंड करत ठेवलं आहे आणि पीठ पण चांगलं भिजलं आहे, तर याचे मोठे मोठे गोळे करून घेते. तुम्ही छोटे छोटे गोळे करून याच्या पाती लाटून घेतल्या ना तरीसुद्धा चालतं, पण मी एकदमच अशी मोठी चपाती बनवणार आणि ह्याचे छोटे छोटे वाटीच्या ह्यानी कट करून घेणार. आणि जास्त जाड बनवायचं नाही आहे, थोडंसं पातळ बनवायचं. पीठ चांगलं घट्ट मळलं ना की लाटायला पण चांगलं येतं. आणि जास्त मोठं नाही केलेलं आहे, हे असं या साईजचे बनवलेले आहेत मी. हवं तर तुम्ही लाटून बनवले तरीसुद्धा चालतं. मी शक्यतो ज्या झटपट Recipes होतात ना त्याच करते, म्हणजे जास्त म्हणजे काय म्हणतात ते आपलं किचनमध्ये पण पसारा होईल आणि परत आवरायला नंतर हे होतं, म्हणून मग मी असा शॉर्टकट शोधते कधी कधी. सगळ्या अशा पाती मी करून घेतलेत. ही थोडीशी जाड झाली होती म्हणून हाताने त्याचा काठ थोडासा दाबून घेतला. आता ह्याच्यामध्ये भरपूर स्टफिंग भरायचं, म्हणजे जेवढं भरता येईल तेवढं भरून घ्यायचं. आता मी छोट्या साईजचे बनवलेत ना मोमोज, आणि तुम्हाला जी साईज म्हणजे ज्या डिझाईनमध्ये बनवायला आवडतात तसे बनवा. तर मी असं हे राऊंड राऊंड जसं आपण मोदक बनवतो ना तसंच मी बनवलं हे. आणि ह्याला वरती फक्त गोल फिरवायचं, मोदकसारखं नाही करायचं. तर याआधी एक मी मोमोजची रेसिपी बनवली आहे ना, त्याच्यामध्ये मी वेगळी डिझाईन दाखवली आणि ही वेगळी आहे. आणि हे पटपट होतात, जास्त असं ट्रिकी नाही आहे. पटकन असं घुमवलं ह्याला, हे केलं, झालं. आणि खायलासुद्धा खूप मस्त लागतात. सगळे मोमोज मी असे करून घेते पटापट. तर तुम्हाला समजा असं झटपट काय बनवायचं असेल तर तुम्ही काय बनवता? म्हणजे मला हे असं खायचं होतं म्हणून मी हे बनवलं, पण कधी कधी कंटाळा आला ना मग मी डाळ खिचडी पण बनवते, पुलाव पण बनवते, असं एकच काहीतरी आम्ही बनवून खातो. तर मी हे आता स्टीम करायला ठेवणार आहे. तर कोबीची जी पानं होती ना त्याच्यामध्येच ठेवलं, म्हणजे खाली चिटकत पण नाही. आणि याला चांगलं दहा ते पंधरा मिनिटे छान शिजवून घ्यायचं. मी चिली मोमोज बनवणार आहे, त्याची तयारी करते. तर छोटासा आल्याचा तुकडा, तीन चार पाकळ्या लसूणच्या आणि दोन मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहेत. त्या तेलामध्ये घालून थोडंसं परतलं की त्याच्यामध्येच दोन कांदे आणि एक शिमला मिरची, म्हणजे ह्याचे मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत डाईस. आणि हे हाय फ्लेमवरतीच करायचं. आता मोमोज पण शिजलेले आहेत, हे बाजूला काढून घेते. तर हे सगळ्याचं तर नाही करणार आहे, अर्धे मी ठेवून देणार आहे स्टीम मोमोज, असेच खायला खूप छान लागतात सॉससोबत. आणि या जेवढे काढून घेतलेत त्याचे मी चिली मोमोज बनवणार आहे, बाकीचे परत स्टीम करायला ठेवून देते.
तर ह्याच्यामध्ये सोया सॉस टाकून घेते एक चमचा, दोन चमचे मी शेजवान सॉस टाकलेला आहे. तुम्हाला जसं सिंपल बनवायचं तसं बनवू शकता. टोमॅटो केचप टाकलेला आहे मी दोन चमचे आणि तेलामध्ये हे चांगलं परतून घ्यायचं. एक चमचा मी ब्लॅक पेपर पावडर टाकलेली आहे, काळी मिरी पावडर, थोडीशी कोथिंबीर आणि हे जे स्टफिंग राहिलं होतं ते सुद्धा ह्याच्यामध्ये घालून घेतं. म्हणजे राहिलं असेल तर ॲड करा, खूप छान लागतं ते. तर ते सुद्धा चांगलं परतून घ्यायचं. अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ. तर हे तुम्हाला जर घट्ट करायचं असेल तर थोडंसं एक चमचा कॉर्नफ्लोअर पाण्यामध्ये मिक्स करून टाकलं तरी चालतं, पण असंही हे घट्टच होणार आहे म्हणून मी टाकलेलं नाही आहे कॉर्नफ्लोअर, मला असंच आवडतं. तर हे मोमोज मी याच्यामध्ये घालून घेतलेत आणि दोन तीन मिनटं चांगलं फ्राय करून घ्यायचं. हे आता ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं परतून आणि खायला इतके मस्त लागतात आणि जबरदस्त लागतात आणि अक्षरशः पोट भरतं, कारण हे मोमोज थोडे मोठेच आहेत. चार पाच मोमोज खालेत ना तरी बस होतं. वरून मस्त अशी कोथिंबीर टाकायची. आता माझ्याकडे कांद्याची पात नव्हती म्हणून मी नाही टाकली, कोथिंबीर टाकली. कांद्याची पात घाला, खूप मस्त लागतं. तर आजचे हे माझे मोमोज तुम्हाला कसे वाटले आणि तुम्हीसुद्धा नक्की हे ट्राय करा, खायला खूप मस्त लागतात. आता हे थोडंसं हेल्दी व्हर्जन आहे, म्हणजे मैदा सोडला तर बाकी खायला खूपच छान आहे. तर मी टेस्ट करून घेते आणि खूप मस्त झालेले आहेत आणि <laughs> माझी इच्छा मी पूर्ण केलेली आहे. तर तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायचे असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. Thank you.